नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे ऋषिकेश आणि जानकी मात्र शर्वरीला भेटायला आलेले असतात. तेव्हा मात्र तू का सांगितलं नाहीस मला असं म्हटल्यावर आता लगेचच तो म्हणू लागतो, बरोबर आहे, मी आता सावत्र भाऊ आहे ना, त्यामुळे तू मला सांगितलं नाही. आणि आता हे ऐकून लगेच शर्वरीला आश्चर्य वाटतं आणि आता जानकी म्हणते, जाऊ द्या ते सगळं जाऊ द्या, पण तुम्हाला बिझनेससाठी पैसे हवे होते ना. तर मात्र आता ती होकार देते. तर लगेचच जानकी म्हणते, बघा मग कसं कळलं मला. परंतु ऋषिकेश म्हणतो, मग आली होती तर सांगितलं का नाही? तर तेव्हा ती म्हणते की मला थोडं टेन्शन आलं होतं म्हणून मी सांगितलं नाही. इकडे जानकी म्हणते, बघा मला कसं माहिती होतं, मला लगेच कळतं तुमच्या चेहऱ्यावरनं की तुम्हाला काय हवं आहे काय नको आहे, त्यामुळे मला कळलं तुम्हाला बिझनेससाठीच पैसे हवे होते. तर आता लगेचच ऋषिकेश तिच्याकडे रागानेच बघत असतो. दुसरीकडे मात्र जानकी शर्वरीला एक फॉर्म काढून देते आणि ती म्हणते, हे घ्या, हा फॉर्म आहे आणि महिलांसाठी यावर खूप छान योजना आहे आणि यावर तुम्हाला जास्तीत जास्त लोन भेटेल. आणि तेव्हा मात्र तो सांगू लागतो की हो, लोन मिळेल. आणि आता जानकी म्हणते, यांचे मित्र आहे बँकेत, तर तुम्हाला लोन मिळवून देण्याची सगळी जबाबदारी आमची. तर इकडे ती म्हणू लागते, पण याला 2 गॅरेंटर लागतील ना. तर लगेचच ऋषिकेश म्हणतो, आम्ही करू सही जर तुला चालणार असेल तर. आणि लगेचच ऋषिकेश आणि जानकी कुठलाही विचार न करता शर्वरीसाठी बँकेत गॅरेंटर म्हणून लगेचच साईन करतात. इकडे मात्र आता जानकी म्हणते, पण असं कधीतरी येत जा हक्काने तिथे आम्हाला भेटायला, म्हणजे ते जरी तुमचं माहेर नसलं तरी पण तुम्ही आला ना तर आम्ही तुमचं माहेर पण नक्की करू, असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे मात्र आता शर्वरीला फारच वाईट वाटत असतं आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा आलेलं असतं. त्यानंतर ती डोळे पुसते आणि इकडे आता जानकी तिला समजावतच असते, परंतु आता शर्वरीला खूपच वाईट वाटतं. त्यामुळे आता ऋषिकेश म्हणतो, चल आता आपण निघूया जानकी. आणि असं म्हणून ऋषिकेश उठून जातो. परंतु जानकी आणि शर्वरी एकमेकींचा हात हातात घेतात आणि दोघेही एकमेकींना आधार देतात. त्यानंतर जानकीसुद्धा तिथून निघून जाते आणि आता शर्वरीला खूपच वाईट वाटतं आणि तिच्या वागण्याचा तिला खूपच पश्चाताप होत असतो. तिला त्याच्या बर्थडे पार्टीला बोललेलं सगळं आठवतं आणि मी किती वाईट वागले दादाशी, मी किती काही काही बोलले दादाला, दादाचा विचार पण केला नाही, पण ही दोघं मात्र अजून आहे तशीच आहे, जरासुद्धा ही बदललेली नाही. पण मी मात्र या ऐश्वर्याच्या नादी लागून खूप चुकीचं वागले आहे यांच्यासोबत. इकडे मात्र आता कालचा टी शर्ट घातलेला जो असतो तो सारंग घेऊन बसलेला असतो. तेवढ्यात आजी तिथे येते आणि आजीचा आवाज ऐकताच पटकन सारंग तो टी शर्ट लपवतो. तेव्हा आजी विचारू लागते, काय रे, काल रात्रीची आठवण काढतो आहे का, काय झालं मग पुढे, कुठपर्यंत गाडी गेली? तेव्हा आता तो सांगू लागतो, अगं आजी, असं अजून काही झालेलं नाही, पण चालू आहे प्रयत्न. तेव्हा ती म्हणते, का रे, म्हणजे नक्की काय झालं? तर तो म्हणत होता, अहो त्यांच्या डोक्यामध्ये ना कामाचा विचार होता, त्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, आता सध्या त्यांना काम करू दे आणि मग नंतर बघूया. परंतु ती म्हणते, अरे काम काय, नंतर होतच राहील, पण आधी बाळ आलं पाहिजे ना. तेव्हा तो म्हणतो, अगं हो, पण त्यांचा काल काही मूडच नव्हता, मग मी जाऊन तिथे झोपलो सोफ्यावर. मग आजी म्हणते, हे असं थोडी असणार आहे का, तू सोफ्यावर आणि ती बेडवर झोपून थोडी पाळणं हलणार आहे का, मी आयडिया देते तुला. तर सारंग म्हणतो, नको आजी, आता मी माझी आयडिया तयार करतो. दुसरीकडे मात्र आता जानकी ऋषिकेश एकमेकांशी बोलू लागतात. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो, मला पूर्ण खात्री आहे तुला काही वाटलं तरी. तिच्या डोळ्यामध्ये मी बघितलं, ती बहीण आहे माझी, मी ओळखतो तिला. ती नक्कीच इथे टेंडरचे पेपर चेक करायला आली होती आणि कोटेशन चेक करत होती. तर तेव्हा ती म्हणते, पण ती असं का करेल, असं नाही वागणार त्या. तर लगेचच ऋषिकेश म्हणतो, मला माहीत नाही, ती इथे पैशांसाठी नक्कीच आली नव्हती. मान्य आहे तिला पैशांची गरज होती, पण आपल्याकडे त्या कामासाठी ती आली नव्हती. मी 100% सांगतो ती ह्याच कामासाठी तिथे आली होती. परंतु आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, पण हे कसं काय शक्य आहे ते पण मी तुला सांगतो, त्या ऐश्वर्याने पाठवलं असेल तिला इथे. आणि आता ऋषिकेश म्हणतो, तू माझ्या मागे जे वागते आहे ना जानकी, मला सगळं माहिती आहे, पण या माणसांमध्ये तू आता गुंतू नको. तू कोणाला डब्बा द्यायला गेली होती काय हे सगळं मला माहीत आहे, पण तुला असं वाटतं आहे की माझं लक्ष नाही. दुसरीकडे आता सारंगने पुन्हा एक रोमॅन्टिक प्लॅन केलेला असतो आणि छान असे सगळीकडे कॅन्डल वगैरे लावलेले असतात आणि तो मनाशी म्हणतो, फक्त ते टॉवेलचे मला बदक काही बनवायला जमले नाही, असं म्हणून तो स्वतःशी हसत असतो आणि बोलतो, बाळा बघ ना, तुझ्या जन्मासाठी हा तुझा बाबा किती मेहनत घेतो आहे, फक्त तुझ्या आईचा आज चांगला मूड असायला हवा आणि त्यासाठी मी आता एक आयडिया करणार आहे. आणि तो तिच्या ग्लासमध्ये थोडंसं अल्कोहोल मिक्स करतो आणि त्यानंतर आता म्हणतो, ऐश्वर्या या ना किती वेळ. आणि त्यानंतर आता वाट बघताना तो लाईटसुद्धा बंद करतो आणि म्हणतो की आता तुम्हाला वाटेल की तुमच्या स्वप्नातला हा राजकुमार इतक्या दिवस कुठे होता. आणि त्यानंतर आता त्याला दरवाजा उघडण्याचा आवाज येतो म्हणून तो पटकन लपून जातो. इकडे ऐश्वर्या आतमध्ये आल्यावर सगळा अंधार असतो, कॅन्डल्स असतात, त्यामुळे ती मनाशी विचार करते की काय हे, कुठे आहे सारंग. आणि तेवढ्यात सारंग समोर येतो आणि म्हणतो, काय झालं सारंग, आपल्या रूमचे लाईट्स वगैरे गेलाय का, फ्यूज वगैरे, थांबा मी लावते लाईट. आता सारंग मात्र डोक्याला हात लावून घेतो. त्यानंतर आता ऐश्वर्या लाईट लावते आणि हा सगळा प्रकार बघून तिला फारच विचित्र वाटतं. तेव्हा सारंग म्हणतो, आवडला ना तुम्हाला आजचं सरप्राईज, कसं वाटलं तुम्हाला हे सरप्राईज? आणि आता ऐश्वर्या मात्र थक्क होते. इकडे आता ओवी तिच्यासाठी पिगी बँक बनवत असते तेव्हा ती सांगू लागते की बाबा बघा मी माझ्यासाठी बनवलेलं आहे आणि यात मी आता पैसे सेव्ह करणार आहे. तर तेवढ्यात तिथे जानकी येते आणि तिला घाबरवते, त्यामुळे ती घाबरते. तर जानकी म्हणते, अशी कशी घाबरलीस ग, तू स्ट्रॉंग आहे ना खूप, मग कशी काय घाबरली? तेव्हा ती सांगू लागते, आई बघ ना मी काय बनवते आहे. तर ती म्हणते, मी तेच म्हटलं, बाबांना सांगितलं आणि मला नाही सांगितलं.
तर तेव्हा ती म्हणते, आई तू देशील ना मला पैसे यात टाकायला? तर आता जानकी म्हणते, हे बघ मला जादू येते. आणि तेव्हा ती तिच्या हातामध्ये पैसे ठेवते आणि विचारते की आई मला पण शिकव ना ही जादू. तर ती म्हणते, नाही नाही मी नाही शिकवणार, अशी जादूगराची जादू कोणी शिकवत नसतं. तर ती म्हणते, आई तू खूप शायनिंग मारते आहे बरं का. तर लगेचच ऋषिकेश हसू लागतो आणि जानकी त्याला ओरडते. दुसरीकडे ओवी म्हणते, जाऊ दे नको दाखवू. दुसरीकडे आता ऐश्वर्या त्याला विचारते, कशाला या कॅन्डल्स लावल्या आहेत? तर आता पटापट तो कॅन्डल्स विझवून टाकतो आणि तेव्हा तो म्हणतो, आता बस वाटतंय का तुम्हाला, चांगलं वाटतंय का, आता विझवल्या मी कॅन्डल. तर तेव्हा आता लगेचच तो म्हणतो, तुम्हाला कळत नाही का हे सगळं बघून? तर ती म्हणते मनाशी की हे सगळं माझ्यासाठी सौमित्राने केलं असतं तर मला छान वाटलं असतं, तू केलंय म्हटल्यावर माझ्या अंगाला ते काटेच टोचणार आहे, पाकळ्या कसल्या. आणि तेवढ्यात आता विषय बदलण्यासाठी ती बेडवर जाऊन बसते आणि म्हणते की तुम्हाला कळतच नाही मी कशात खुश होणार आहे. तर तो म्हणतो, मग सांगा ना तुम्ही कशा खुश होणार आहे. तर त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या सांगू लागते की जानकी वहिनी इथे आल्या होत्या ना भेटायला, तर ते नानांबद्दल कुलूप, किल्ली आणि कडं असं काहीतरी बोलत होते, तुम्हाला काही माहिती आहे का त्याच्याबद्दल? तर आता सारंग अजूनच चिडतो आणि तो म्हणतो, मी इथे काय केलंय ते बघा ना, तुम्हाला काय नाना वगैरे आता इथं आणायचं उगाच कुलूप किल्ली हे नको, आता आत्ता आपल्यामध्ये हे नको आहे आणि मी काय केलंय बघा ना स्पेशली. तर जाऊ द्या बाकीचं, आता तुम्हाला थोडंसं ज्यूस वगैरे पिऊन घ्या असं तो म्हणू लागतो. तेवढ्यात आता ऐश्वर्या, सारंग नको आत्ता, आता काम करायचं आहे, ते ज्यूस नंतर पिऊ आपण, उद्या महत्त्वाचं आपल्याला कोटेशन द्यायचं आहे. तर तो म्हणतो, काम नंतर करू हो, कामाचं काय? तर तेव्हा ऐश्वर्या पुन्हा तिथून पळ काढते, नको नको लॅपटॉप आणा आधी, काम महत्त्वाचं आहे, चला लवकर खाली या. आणि असं म्हटल्यावर आता सारंग म्हणतो, आता कुठे ठेवला आहे तो लॅपटॉप, बघतो आणि जातो. दुसरीकडे मात्र आता पिगी बँकला कुलूप चावी पाहिजे असं ओवी म्हटल्यावर आता लगेचच जानकीला नानांच्या गोष्टी आठवू लागतात, कुलूप चावी कडं, आणि त्यानंतर जोगतिनीच्या सुद्धा गोष्टी आठवू लागतात. त्यामुळे आता पुन्हा ती विचारात पडते की हे कोडं कसं सुटणार आहे, त्या कड्यावर असं काय होतं, मला काहीच कळत नाही आणि मनामध्ये ती विचार करू लागते. तेवढ्यातच आता तिथे ऋषिकेश येतो आणि तिला म्हणतो, आता मी तुला जादू दाखवतो. आणि तो पण जादू करतो आणि कुलूप किल्ली तिला देतो. तेव्हा ती खूप खुश होते आणि म्हणते, बाबा thank you, आणि तुम्ही कशी आणली ही माझ्यासाठी? तर तो म्हणतो, अगं जादू वगैरे काही नसतं, तुझ्या पिकनिकसाठी नाही का आणली होती बॅगला लावायला, ती कुलूप किल्ली आहे. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश जानकीला विचारतो, काय झालं, एवढं टेन्शनमध्ये का आहे तू? दुसरीकडे आता इकडे ऐश्वर्या कामच करत असते आणि सारंग मनाशी विचार करतो, आता ह्यांचं काम झालं ना, यांना पटकन रूममध्ये घेऊन जातो. पण आता ऐश्वर्या मात्र कामामध्ये बिझी असते. त्यानंतर काम आवरल्यावर चला झालं काम असं म्हणते. लगेचच घाईघाई सारंग म्हणतो, चला मग आपल्या रूमकडे चला. आणि असं म्हणताच तिचा हात वगैरे पकडतो आणि तेवढ्यातच घाई करत असतो. इतक्यात मात्र तिथे आजी येते आणि आजीचा अवतार बघून आता दोघेही जण खूप घाबरतात. आजी खूपच वेड्यासारखं वागू लागते आणि जोरातच आवाज देऊ लागते, इकडं तिकडं बघू लागते. तर सगळेजण तिला विचारतात, काय झालं आहे आजी तुला? तर ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही असं का वागता आहे दारू बिरू पिल्यासारखं? तर आजी म्हणते, काय मी दारू वगैरे नाही पिली आणि मी काय पिली, आणि असे अनेक काय काय वेगवेगळी बडबडती करू लागतात. इकडे ऐश्वर्याला कळतच नाही की नक्की आजी अशा का वागता आहे. दुसरीकडे ऋषिकेश पुन्हा टेन्शनमध्ये येतो आणि त्याला त्या कड्याची आठवण येते आणि सांगतो की जानकी खरंच कड्याची खूप आठवण येते ग. तर जानकी म्हणते, हो ना. त्यानंतर मात्र आता तिला आठवतं की ते कडं ऐश्वर्याने घेतलं होतं. त्यानंतर ती विचारू लागते, तुम्हाला त्या कड्यावर काही डिझाईन वगैरे असं आठवतं का? तर तो नकार देतो. तेवढ्यात ती म्हणते, पण मला माहिती आहे ना ते कड्यावरचं. तर लगेचच ऋषिकेश म्हणतो, कुठे आहे ते कडं सांग मला. तर लगेचच तिला जानकी खुणावते. तर ती म्हणते, ते असेल बाबा, लवकरच तुम्हाला भेटेल अशी मी प्रे करते. त्यानंतर आता ती सांगते की तू का नाही मला सांगू दिलं ते सयाजी आजोबांच्या हातात आहे. तेव्हा ती म्हणते, असं सांगायचं नाही, तुला सांगितलंय ना मी, नाही तर हा तुझा पिगी बँक आहे ना मी घेऊन टाकेल. तर तेव्हा ती म्हणते, आई असं नाही करायचं. तर मात्र जानकी म्हणते, तुझ्या पोटामधलं हे सिक्रेट बाहेर येता कामा नये, मला प्रॉमिस कर. तेव्हा ती प्रॉमिस करते आणि मग तिचं पिगी बँक तिला देऊन टाकते. त्यानंतर आई लवकरच इथे आणावं लागणार आहे. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आजी ऐश्वर्याला धमकी देते की तू त्याला साथ देते का नाही मला सांग, नाहीतर बघ मी काय करते ते. आणि आता ऐश्वर्या घाबरते आणि आजी म्हणू लागते, तू पटकन त्याला साथ दे, नाहीतर मी तुझं पितळ उघडं कडेल, सगळ्यांना सांगेल. तर तेव्हा अवंतिका म्हणते, आजी काय केलं आहे ऐश्वर्याने, सांगा आम्हाला सगळ्यांना काय केलं आहे. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्या खूपच घाबरते आणि सुमित्राला पण भयंकर टेन्शन येतं की नक्की ऐश्वर्याचं काय सत्य आहे, जे त्यांनी रेट कमी करून सुद्धा ऐश्वर्यानी चिटिंग करून सुद्धा ऐश्वर्याला हे टेंडर मिळत नाही आणि ते जानकी एंटरप्राइजेसला मिळतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.